नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वऱ्हाडे, Aeon I A S अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडीची आपली सिरीज जी आहे ती आपली कंटिन्युअस चालू आहे. याच्या आधी आपले विविध विषयावर आपण ऑलरेडी लेक्चर्स अपलोड केलेले आहे. ज्यांनी कोणी त्या आधीचे लेक्चर्स बघितले नसेल चालू घडामोडी संदर्भात ते तिथून बघू शकतात. सर्वप्रथम आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे महत्वाचे पुरस्कार. मागच्या एक ते दीड वर्षातले जे काही महत्वाचे पुरस्कार आहेत ते ते इथं आज आपण या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहे. हे जे काही चालू घडामोडीची सिरीज चालू आहे विद्यार्थी मित्रांनो, ही rajyaseva पूर्व परीक्षा आणि combine पूर्व परीक्षा याच्या अनुषंगानं फार जास्त महत्वपूर्ण आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम महाराष्ट्र उद्योग पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर करण्यात आला. उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल महाराष्ट्र सरकारचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार ज्येष्ठ उद्योजक रतन टाटा यांना एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या धर्तीवर दोन हजार तेवीस पासून महाराष्ट्र उद्योग पुरस्कार देऊन सन्मानित करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. आता पुरस्काराचे विजेते कोण आहेत तर रतन टाटा उद्योगरत्न, टाटा समूहाचे मालक आहेत ते. उद्योग मित्र दर पुनावाला यांना, ते सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे हेड आहेत. उद्योगिनी पुरस्कार गौरी किर्लोस्कर, त्या किर्लोस्कर समूहाच्या हेड आहेत. उत्कृष्ट मराठी उद्योजक विलास शिंदे यांना सह्याद्री फार्म्स प्रोड्युसर कंपनी. ठीक आहे. त्यानंतर लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर दीपक टिळक यांच्या हस्ते लोकमान्य टिळक यांच्या एकशे तीनव्या पुण्यतिथी दिनी एक ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. मोदी या पुरस्काराचे एक्केचाळीसवे मानकरी ठरले. कार्यरत असलेल्या पंतप्रधानांना पहिल्यांदाच या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. इंदिरा गांधी, अटल बिहारी वाजपेयी, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यानंतर हा पुरस्कार मिळवणारे नरेंद्र मोदी हे चौथे प्रधानमंत्री ठरले आहे. आता या पुरस्काराबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. सुरुवात कधी झाली? एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये. स्वरूप काय आहे? एक लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह व मानपत्र. पुरस्कार देणारी संस्था कोणती आहे? लोकमान्य टिळक ट्रस्ट. वितरण कधी झाले? एक ऑगस्ट. मागील विजेते कोण होते? सायरस पुनावाला दोन हजार एकवीस साली आणि डॉक्टर टेसी थॉमस दोन हजार बावीस साली. त्यानंतर राजर्षी शाहू पुरस्कार दोन हजार तेवीस. आरोग्य सेवेचे प्रणेते डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांना सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी राजर्षी शाहू पुरस्कार दोन हजार तेवीस प्रदान करण्यात आला. गडचिरोली या ग्रामीण आणि आदिवासी भागात काम सुरू केले. सोसायटी फॉर एज्युकेशन आणि action and research in community हेल्थची सर्चची स्थापना यांनी केलेली आहे. शाहू पुरस्काराबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. सुरुवात कधी झाली? एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली. संस्था कोणती होती? राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट, कोल्हापूर येथील. स्वरूप काय या पुरस्काराचे? एक लाख रुपये रोख, मानपत्र व स्मृतिचिन्ह. मागील विजेते कोण होते? डॉक्टर जनार्दन वाघमारे दोन हजार बावीस साली. त्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस अप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येणारा महाराष्ट्र भूषण या सर्वोच्च नागरी पुरस्काराने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. दोन हजार बावीस या वर्षासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
पंचवीस लाख रुपये आणि प्रमाणपत्र असे पुरस्काराचे स्वरूप आहे. आता या पुरस्काराबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. सुरुवात कधी झाली? एकोणीसशे शहाण्णव साली झाली. स्वरूप काय आहे? पंचवीस लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान, सामाजिक कार्य, पत्रकारिता, सार्वजनिक प्रशासन आणि आरोग्य सेवा या क्षेत्रांसाठी हा पुरस्कार दिला जातो. आता त्यानंतर संगीत नाटक अकादमी अमृत पुरस्कार उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी चौऱ्याऐंशी कलाकारांना संगीत नाटक अकादमी अमृत पुरस्काराने गौरविण्यात आले. ज्यांना त्यांच्या कारकिर्दीत आतापर्यंत कोणताही राष्ट्रीय सन्मान मिळाला नाही अशा पंच्याहत्तर वर्षावरील भारतीय कलाकारांचा सन्मान करण्यासाठी हा पुरस्कार सुरू करण्यात आला आहे. ताम्रपत्र, शाल आणि प्रत्येकी एक लाख रुपये रोख असे पुरस्काराचे स्वरूप आहे. पुरस्कारासाठी महाराष्ट्रातील सर्वाधिक सात कलाकारांची निवड करण्यात आली होती. जे सात कलाकार कोणते कोणत्या महाराष्ट्रातील? डॉक्टर प्रभाकर भानुदास मांडे यांना लोककलेसाठी, पंडित शंकर कृष्णाजी अभ्यंकर यांना सतारसाठी, चरण गिरधर चांद यांना कथकसाठी, डॉक्टर पद्मजा शर्मा यांना कथकसाठी, उस्ताद उस्मान अब्दुल करीम खान यांना संगीत क्षेत्रासाठी, भिकल्या लाडक्या पेंडा यांना तारपा लोकसंगीतसाठी, डॉक्टर हरिश्चंद्र बोरकर यांना तमाशा व लोकनाट्यासाठी. त्यानंतर साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी साहित्य अकादमीने चोवीस भाषांमधील वार्षिक साहित्य अकादमी पुरस्कारांची घोषणा केली. पुरस्कारांच्या आधीच्या पाच वर्षात प्रथम प्रकाशित झालेल्या पुस्तकांशी संबंधित हे पुरस्कार आहेत. मराठी भाषेतील विजेते कोण होते? लेखक व कादंबरीकार कृष्णात खोत यांना रिंगाण कादंबरीसाठी मराठी भाषेकरिता साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर करण्यात आला. विस्थापित झाल्यानंतर आपल्या भूमीपासून लांब फेकले गेल्याची तयार झालेली धरणग्रस्तांची भावना, अडचणी, संघर्ष रिंगाण या कादंबरीत चित्रित करण्यात आली आहे. त्यानंतर त्यांच्या कादंबऱ्या कोणत्या कोणत्या आहेत त्या बघूया. गावठाण दोन हजार पाच साली, रौंदाळ दोन हजार आठ, झड झिंबट दोन हजार बावीस, धूळ माती दोन हजार चौदा आणि रिंगाण दोन हजार अठरा मध्ये प्रदर्शित झाली. डॉक्टर सादिक नवाब यांचा सन्मान करण्यात आला. खोपोली येथील ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सादिक नवाब सहर यांच्या राजदेव की अमराई या उर्दू भाषेतील कादंबरी प्रतिष्ठित साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर करण्यात आला. कुर्तुल एन हैदर यांच्यानंतर छप्पन वर्षांनी उर्दू भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणाऱ्या डॉक्टर सादिक नवाब या दुसऱ्या महिला लेखिका आहेत. त्यानंतर साहित्य अकादमी बाल व युवा पुरस्कार दोन हजार तेवीस. साहित्य अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक यांच्या अध्यक्षतेखाली अकादमीच्या कार्यकारी मंडळाच्या बैठकीत पुरस्कार विजेत्यांची नावे निश्चित करण्यात आली. बाल साहित्यासाठी बावीस भाषांमधील लेखकाची निवड केली तर युवा पुरस्कारासाठी वीस भाषांमधील लेखकाची निवड जाहीर करण्यात आली. आता बाल साहित्य पुरस्कार दोन हजार तेवीस मराठी विजेते कोण आहेत? एकनाथ आव्हाड यांना दिलीप राज प्रकाशित छंद देई आनंद या काव्यसंग्रहासाठी पुरस्कार जाहीर करण्यात आला.
हिंदी भाषेतील सूर्यनाथ सिंह कोटुक ॲप यांना, तर इंग्रजी भाषेतील Sudha Murty grandparents bag of stories यांना हा अवॉर्ड मिळाला. त्यानंतर बालसाहित्य पुरस्कारासंदर्भात थोडी माहिती जाणून घेऊया. चोवीस प्रमुख भाषांमधील बालसाहित्यिकास हा पुरस्कार दिला जातो. स्थापना कधी झाली? दोन हजार दहा साली. स्वरूप काय? ताम्रपट व पन्नास हजार रुपये रोख. मागील पाच वर्षात प्रकाशित सर्वोत्कृष्ट बाल साहित्यास देण्यात येतो. नऊ ते सोळा वयोगटातील लक्षित वाचकांसाठी लिहिलेल्या साहित्यांसाठी हा पुरस्कार देण्यात येतो. अलीकडील काही मराठी विजेते: दोन हजार एकवीस साली जोकर बनला गमेकर संजय वाघ यांना, दोन हजार बावीस साली पीयूची वही डॉक्टर संगीता बर्वे यांना हा पुरस्कार घोषित करण्यात आला. त्यानंतर युवा पुरस्कार दोन हजार तेवीस याचे मराठी विजेते कोण होते? विशाखा विश्वनाथ यांना गमभन प्रकाशनच्या स्वतःला स्वतः विरुद्ध उभं करताना या काव्यग्रहणासाठी, हिंदी भाषेसाठी अतुल कुमार राय यांना चांदपूर की चंदा, इंग्रजी भाषेसाठी अनिरुद्ध कनिसेट्टी यांना लाईस ऑफ the Deccan आणि उर्दू भाषेसाठी तौसिफ बरेलवी यांना जहान झाद यांना मिळाला आहे. आता युवा पुरस्कारासंदर्भात थोडी माहिती जाणून घेऊया. चोवीस प्रमुख भाषांमधील साहित्यिकास हा पुरस्कार दिला जातो. स्थापना कधी झाली? दोन हजार अकरा मध्ये. स्वरूप काय आहे? ताम्रपट व पन्नास हजार रुपये. पस्तीस वर्षाखालील लेखकाची पुरस्कारासाठी निवड होते. लक्षात ठेवा, या पुरस्कारावरती जनरली प्रश्न विचारले जातात. त्यानंतर राष्ट्रीय तंत्रज्ञान पुरस्कार दोन हजार तेवीस पुरस्काराबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. तंत्रज्ञान विकास महामंडळाद्वारे हा पुरस्कार दिला जाते. स्वदेशी तंत्रज्ञान, एम एस एम ई startups या तीन श्रेणीमध्ये हा पुरस्कार दिला जातो. राष्ट्रीय तंत्रज्ञान पुरस्कार मुख्य हा पुरस्कार स्वदेशी तंत्रज्ञानाचा यशस्वीपणे विकास व्यावसायीकरण करणाऱ्या औद्योगिक क्षेत्राला दिला जातो. पंचवीस लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. आता दोन हजार तेवीसचा राष्ट्रीय तंत्रज्ञान पुरस्कार मुख्य कोणाला देण्यात आला? तर पुण्यामधील मायलॅब डिस्कवरी सोल्युशन्स या कंपनीला देण्यात आला. त्यांनी नॅटस्पर्ट I D triple H detection kit या स्वदेशी तंत्रज्ञानासाठी राष्ट्रीय तंत्रज्ञान पुरस्काराने गौरविण्यात आले. रक्तदानातून संकलित रक्तात H I V, H B V, H C V विषाणू असण्याची शक्यता असते. याचे निदान लवकर होण्यासाठी नॅटस्पर्ट ही रक्तचाचणी उपयुक्त ठरते. भारत तया-, भारतात तयार झालेली ही एकमेव नेट चाचणी आहे. त्यानंतर गांधी शांतता पुरस्कार दोन हजार एकवीस, अठरा जून दोन हजार तेवीस रोजी दोन हजार एकवीसचा गांधी शांतता पुरस्कार गीता प्रेस गोरखपूरला जाहीर झाला. सांस्कृतिक मंत्रालयाने ही घोषणा केली. पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखालील ज्युरीने एकमताने गीता प्रेसची गांधी शांतता पुरस्कारासाठी निवड केलेली आहे. आता गांधी शांतता पुरस्काराबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. स्थापना कधी झाली? एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये झाली. स्वरूप काय आहे? एक कोटी रुपये, प्रशस्तीपत्र, स्मृतिचिन्ह, हस्तकलेपासून तयार केलेली वस्तू, पहिला पुरस्कार कोणाला दिला गेला होता? जुलियस नेरेर, टांझानिया यांना एकोणीसशे पंच्याण्णव साली गांधी शांतता पुरस्कार पहिल्यांदा देण्यात आलेला होता. पंतप्रधान, भारताचे सरन्यायाधीश, विरोधी पक्षनेते आणि दोन प्रतिष्ठित व्यक्तींचा समावेश असलेल्या पाच सदस्यीय ज्युरीद्वारे हा पुरस्कार विजेत्याची निवड केली जाते. त्यानंतर मागील काही विजेते कोणते आहेत? दोन हजार वीस साली शेख मुजीबुर रहमान बांगलादेश यांना आणि दोन हजार एकवीस साली गीता प्रेस गोरखपूर भारत यांना हा पुरस्कार अनाऊन्स करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार बावीस एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी इंदिरा गांधी पुरस्कार दोन हजार बावीस देशातील कोविड नाईन्टीन योद्ध्यांचे प्रतिनिधी म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशन आणि Trained Nurses Association of India यांना संयुक्तपणे प्रदान करण्यात आला. माजी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी भारतीय वैद्यकीय संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर शरद कुमार अग्रवाल आणि ट्रेन्ड नर्सेस असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष प्राध्यापक रॉय जॉर्ज यांना हा पुरस्कार प्रदान केला. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या पुरस्काराबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. शांतता, निशस्त्रीकरण आणि विकास यासाठी देण्यात येणारा इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस मध्ये डॅनियल बेरेनबोईम आणि अली अबू अव्वाद यांना चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संयुक्तपणे जाहीर करण्यात आला. पुरस्कार्थींना संगीत, संवाद व अहिंसक साधनांद्वारे इस्रायली व पॅलेस्टिनी नागरिकांमध्ये सौहार्द वाढवण्यासाठी कार्य केले आहे. भारताचे माजी सरन्यायाधीश टी एस ठाकूर यांच्या अध्यक्षतेखालील आंतरराष्ट्रीय ज्युरीने त्यांची निवड केली. आता इंदिरा गांधी पुरस्काराबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. पुरस्कार देणारी संस्था कोणती आहे? इंदिरा गांधी memorial trust. सुरुवात कधी झाली? एकोणीसशे शहाऐंशी मध्ये. स्वरूप काय पुरस्काराचे? पंचवीस लाख रुपये रोख आणि प्रशस्ती पत्र. पहिले विजेते कोण होते? पार्लिमेंट्रियन्स फॉर ग्लोबल ॲक्शन. मागील काही विजेते या पुरस्काराचे कोण आहेत? सर डेव्हिड ॲटेनबरो दोन हजार अकरा साली युकेचे होते ते आणि विज्ञान आणि पर्यावरण केंद्र दोन हजार अठरा साली यांना पुरस्कार जाहीर करण्यात आला. त्यानंतर बत्तीसवा सरस्वती सन्मान दोन हजार बावीस तमिळ लेखिका शिवशंकरी यांना बारा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी त्यांच्या सूर्यवंशम या संस्मरणीय पुस्तकासाठी सरस्वती सन्मान दोन हजार बावीस प्रदान करण्यात आला. सरस्वती सन्मानाबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. सर पुरस्कार देणारी संस्था कोणती आहे? के के बिर्ला फाउंडेशन. स्थापना कधी झाली? एकोणीसशे एक्क्याण्णव. पहिला पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? हरिवंशराय बच्चन यांना. स्वरूप काय असते? सन्मानपत्र, सन्मानचिन्ह आणि पंधरा लाख रुपये रोख. संविधानाच्या आठव्या अनुसूचीतील कोणत्याही भाषेत भारतीय नागरिकाने गेल्या दहा वर्षात प्रकाशित केलेल्या उत्कृष्ट साहित्यकृतीला दरवर्षी हा अवॉर्ड दिला जातो. त्यानंतर तेहतीसवा व्यास सन्मान दोन हजार तेवीस प्रख्यात हिंदी लेखिका पुष्पा भारती यांच्या दोन हजार सोळाच्या यादे यादे और यादे या पुस्तकाची तेहतीसव्या व्यास सन्मानासाठी निवड करण्यात आली आहे. व्यास सन्मानाबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. स्थापना कधी झाली? एकोणीसशे एक्क्याण्णव साली. पुरस्कार देणारी संस्था कोणती आहे? के के बिर्ला फाउंडेशन. स्वरूप काय आहे? चार लाख रुपये रोख, प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह. पहिले विजेते कोण आहेत? डॉक्टर रामविलास शर्मा, एकोणीसशे एक्क्याण्णव साली. भारतीय साहित्यातील योगदानासाठी मागील दहा वर्षात प्रकाशित हिंदी साहित्यासाठी हा सन्मान दिला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही महत्त्वाचे पुरस्कार आहे मागच्या एक ते दीड वर्षात दिलेले ते आपण संपूर्णपणे बघितले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही जर पीडीएफ ॲक्सेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.